हॅलो, नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर शिवाजी भोसले, सप महाविद्यालय, पुणे. आणि तुम्ही जर पाहत असाल तर मला असं वाटतं की प्रचंड जास्त वेळ झालेला आहे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, थोड्याच वेळामध्ये माझं मनोगत व्यक्त करतो. आता जसं आपण पाहतच असाल की बरेच जण इथं मुलं खाली बसलेले होते आणि खाली बसलेले जे खाली जमिनीवर बसलेले लोक शेवटपर्यंत इथं आहेत आणि वरची चेअरवरती बसलेले मुलं निघून गेलेत आणि खालची मुलं आता बरोबर वरती गेलेले आहेत. आयुष्यामध्ये असंच होतं, आयुष्यामध्ये नेमकं असंच होतं. त्यामुळं पायभूत तुमचे पाय हे जमिनीवरती राहू द्यात. मुळातच मला तुम्हाला एक फार महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, जे मला असं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये ते टचच केलेलं नाही आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीवरती मी थोडंसं बोलतो, कारण हे आता येऊ घातलेलं आहे. सिनियर कॉलेजेसमध्ये तुम्ही इंजिनिअरिंग करा, मेडिकल करा, सायन्सेस करा, ह्याच्यामध्ये ऑलरेडी हा मोठा बदल झालेला आहे. 9वी, 10वी, 11वी, 12वीमध्ये कदाचित पुढच्या वर्षी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी इम्प्लिमेंट व्हायला चालू होईल आणि त्याच्यामध्ये मात्र आपल्याला फार मोठा बदल लक्षात येईल आणि हे प्रत्येक ऑर्गनायझेशननी तो बदल आत्मसात करायचा आहे. कारण हे जर आपण आत्मसात केलं नाही तर मला असं वाटतं की फार मोठा धोका येत्या कालावधीमध्ये निर्माण होईल. तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये नेमकं काय आहे की तुम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी हे तर विषय घेताच, पण त्याच्याबरोबर तुम्हाला मल्टिपल ऑप्शन्स दिले जातील आणि त्यातून विषय तुम्हाला निवडायचे आहेत आणि एक ग्रुप घ्यायचा आहे, तो ग्रुप घेऊन तुम्हाला लढायचा आहे. आणि हे चॅलेंज खूप मोठं असणार आहे, कारण हे पालकांनाही कळणार नाही की नेमकं कोणता ग्रुप घेतला पाहिजे, विद्यार्थ्यांनाही कळणार, धोक्याला तुम्ही सामोरे जाल. येत्या कालावधीमध्ये लक्षात ठेवा, कोणतीही ब्रांच असू देत, इंटरडिसिप्लिनॅरिटी फार मोठ्या प्रमाणात असणार आहे. इंटरडिसिप्लिनॅरिटी म्हणजे काय, तुम्हाला माहिती असेल तर 50 ते 60% इंजिनियर्स अजूनसुद्धा अनएम्प्लॉयड आहेत. त्याचं कारण असं आहे की मूलभूत इंटरडिसिप्लिनरी अप्रोच त्यांच्यामध्ये नसल्या कारणाने मोठ्या प्रमाणात इंजिनियर्स अनएम्प्लॉयड आहेत. त्यामुळे आपण कोणती डिग्री घेत असताना मुळात मला पालकांना हे सांगायचं आहे की बरेच जणांचं कौतुक ह्या ठिकाणी होत असतं, टॉपर्सचं कौतुक ह्या ठिकाणी होत असतं, पण मिडिओकर जे आहेत विद्यार्थी त्यांच्यासाठी एक फार मोठी गफलत ह्या ठिकाणी निर्माण होत असते. त्यांना नेमकं कळत नसतं की आपण केलं काय पाहिजे, त्यांना नेमकं हे कळत नाही की आपले मार्गदर्शक कोण आहेत, आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. मुळातच अशा संभ्रमामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की कोणतीही ब्रांच निवडा, कसलीही निवडा, यश सगळ्या लेवलवरती जेव्हा तुम्ही जाता टॉप ब्रँडमध्ये, त्यावेळी कोणत्याही प्रकारचा तुम्ही इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, काही असा मोठा फरक नाही आहे, सगळे सारखेच आहेत. त्यामुळे हा जो आपल्याला वाटतो की एक मुलगा माझा मित्र इंजिनियर झाला, माझा मित्र डॉक्टर झाला, काही फरक नाही आहे वरच्या लेवलला. वरच्या लेवलला तुमची जिज्ञासा, वरच्या लेवलला तुमचं काम करण्याची ताकद आणि सातत्यानं स्वप्न पाहण्याची ताकद ज्या विद्यार्थ्यामध्ये असेल, मला असं वाटतं की तो विद्यार्थी एकदम चांगल्या पद्धतीने टिकेल.
त्यामुळे अजिबात घाबरण्याची गरज नाही आहे. असे कितीतरी लोकांना प्राइजेस मिळतील. मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यांना प्राइज मिळाले नाहीत ते आज सर्वात जास्त यशस्वी आहेत. हे खोटं नाही सांगत आहे तुम्हाला, मी खरोखर सांगतोय. आणि म्हणून मला सर्वांना म्हणायचं आहे, आज इथं मास मुलं जे खरं ऐकायचं होतं ज्यांना ते सगळे निघून गेलेत, पण मला सर्वांपर्यंत हाच मेसेज पोचवायचा आहे, तुम्ही काही करा. म्हणजे मला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळत होतं, मी BSc केलं, माझं काही वाईट झालेलं नाही. त्यामुळं होतं काय की आपल्याला जेव्हा आपण फार समाजामध्ये काय झालंय, इतकं एन्थुझियाझम, इतकं अकॅडमिक्स ओरिएंटेड सगळ्या गोष्टी झाल्यात की आपण आपलं जे पॅशन आहे तेच मूलभूत विसरून गेलेलो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण जगलं कशासाठी पाहिजे? पॅशनसाठी पाहिजे, आणि शेवटपर्यंत आपण त्या पॅशनला टिकलं पाहिजे. मला जास्त वेळ मिळाला नाही तरीसुद्धा मी आयोजकांचा आभार व्यक्त करतो. खूप काही बोलायचं होतं, पण एक शेवटी मला असं वाटतं की एक वाक्य बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. स्वामी विवेकानंद म्हणतात, जिथे जहाजांनी जिद्द पकडलेली असते, जिथे जहाजांनी जिद्द पकडलेली असते तिथे वादळ सुद्धा काय होतात? येस. त्यामुळं लक्षात ठेवा, जहाजांनी जिद्द पकडायची आहे, तुम्हाला जिद्द पकडायची आहे, सगळं सगळं यश तुमच्या पायदळी येणार आहे. धन्यवाद.